निलय ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजच्या वतीनं हनुमान जन्मोत्सवानिमित्त अन्नदान वाटप करण्यात आलंय. सातपूर एमआयडीसी परिसरामध्ये इंडस्ट्रीजचे संचालक गिरासे बंधू तसेच निलय ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजच्या वतीनं हनुमान जन्मोत्सव उत्साहपूर्ण वातावरणात साजरा झाला. गेल्या अनेक वर्षापासून गिरासे परिवाराच्या वतीनं सामाजिक धार्मिक सलोख्याचं पालन करत सामाजिक सलोखा जपला जातोय. आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो या वृत्तीनुसार कुठलीही अपेक्षा न बाळगता दरवर्षी हनुमान जयंती तसेच विविध धार्मिक कार्यक्रमावेळी निलय ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजच्या वतीनं अन्नदान करण्यात येतं. यावेळी दिलीप शेठ गिरासे, प्रदीप गिरासे, संदीप गिरासे, रत्नदीप गिरासे, सागर गिरासे, शुभम गिरासे, सारंग गिरासे, रूपम गिरासे, प्रीतम गिरासे यांच्यासह संपूर्ण गिरासे परिवार उपस्थित होता. त्याचबरोबर गंगाधर देशपांडे, सुरेंद्र जाधव, आकाश निगळ, सुरेंद्र तोवर यांनी सकाळपासूनच हनुमान जयंतीच्या कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन तसेच अन्नदानाचं काम पाहिलं. गेल्या अनेक वर्षापासून गिरासे बंधूंच्या वतीनं संपूर्ण सातपूर शहरात अन्नदान करण्यात येतं. त्यांचे संपूर्ण नाशिक शहरात स्वागत केलं जातं. यावेळी सातपूर शहरातील सर्व ग्रामस्थ, धार्मिक भक्तगण उपस्थित होते. माजी स्थायी समिती सभापती सलीम मामा शेख यांनी गिरासे बंधू यांच्या उपक्रमाचं स्वागत करत त्यांना भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या.
आपल्या सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गेल्या वीस वर्षापासनं निलय इंडस्ट्रीजचे संचालक आमचे बंधू दिलीप शेठ गिरासे, बाबू शेठ गिरासे, प्रदीप शेठ गिरासे व संदीप शेठ गिरासे यांच्या माध्यमातनं गेल्या वीस वर वीस एकवीस वर्षापासनं या ठिकाणी अन्नदानाचा महाप्रसादाचा कार्यक्रम होत असतो. सातपूर पंचक्रोशीतील सर्व नागरिक या ठिकाणी येऊन प्रसादाचा लाभ घेत असतात. आणि खास करून खास करून सांगायचं तर इतका चांगला महाप्रसाद खरं तर विदर्भाहून या ठिकाणी आचार्य लोक पाचारण करून या ठिकाणी सर्व स्वयंपाक केला जातो. मी गिरासे बंधूंना मनापासनं धन्यवाद देतो आणि इथून पुढेही त्यांच्या हातून असंच सतत सामाजिक कार्य करत राहो भगवान हनुमान चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.